जिल्हा परिषद मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे धडाडीचे उमेदवार अनंत पिळणकर यांनी आपला वचननामा जाहीर केला असून जनतेच्या विकासाचा वचननामा घेऊन ते जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेसमोर जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेतृत्वाखाली अनंत पिळणकर हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत आहेत व त्यांनी आपल्याला मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे देखील आवाहन या मतदारसंघातील जनतेला, मतदारांना केले आहे. या वचननाम्यामध्ये त्यांनी मांडलेल्या मुद्द्यांमध्ये फोंडाघाट मतदारसंघामध्ये शुद्ध व मुबलक पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवणार, त्याचसोबत नागरिकांचे आरोग्य, फोंडाघाट पंचक्रोशीतील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यासाठी पंचक्रोशीमध्ये आरोग्य केंद्राऐवजी ग्रामीण रुग्णालय करण्यासाठी पाठपुरावा करणार. मुलांसाठी क्रीडांगण, फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तरुण मुलांसाठी क्रीडांगण निर्माण करणे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे देखील अनंत पिळणकर यांनी या जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये म्हटले आहे. विरंगुळा केंद्र, गार्डन यासह अन्य सुविधा ज्येष्ठ नागरिकांसाठी केल्या जाणार असल्याचेही त्यांनी या वचननाम्यामध्ये स्पष्ट केले आहे. खड्डेमुक्त मतदारसंघ, फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघ हा कणकवली तालुक्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ असल्याने येत्या काळात ग्रामीण भागातील या चांगल्या रस्त्यांसाठी प्रयत्न करणार असल्याचे देखील अनंत पिळणकर हे बोलले आहेत. स्ट्रीट लाईट, फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघात दुर् दुर्गम व ग्रामीण भागातील स्ट्रीट लाईटचे प्रश्न देखील सोडवण्यावर भर राहणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला उन्नतीकरणासाठी, महिलांना आर्थिक समृद्ध करण्यासाठी व रोजगार निर्मितीसाठी कार्यशील व प्रयत्नशील राहणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. प्रशिक्षण केंद्र, फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातील तरुण मुलांसाठी अकॅडमी उभारण्याकरता प्रयत्न करणार असून आतापर्यंत केलेल्या कार्याचा अहवाल देखील त्यांनी या वचननाम्याच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या माध्यमातून हे सर्व प्रश्न सोडवले जात असतानाच अनंत पिळणकर यांना मोठ्या बहुमताने, मोठ्या मताधिक्याने विजयी करा असे आवाहन पिळणकर व महाविकास आघाडीच्या वतीने केले आहे. येत्या काळात मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलून टाकण्यासाठी प्रयत्नशील असण्याचे देखील आवाहन त्यांनी केले आहे.